हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. आज मी माझ्यासोबत आमच्या अण्णाला घेऊन आले, का तर आता खूप उशीर झाला आहे, त्याच्यामुळं म्हणलं चल सोबत माझ्या. मग त्याला घेऊन आली आता कडवाळ काढायला. बघू आता किती काढायचं होतंय ती. आणि हे झाडं कशाचे तुम्हाला माहिती आहे का? हे बघा, ह्याला कसलं मनी मनी आलेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे काय आहे? त्या झाडाला बिया आलेले होते. अय अण्णा, इकडं वळायचे. तर आज आहेत माणसं इथं खूप, खुरपण फिरपण चालली आहे माणसांची. मला वाटलं सोबत कोण नाही म्हणून मी घेऊन आली त्याला सोबत येताना. तर ह्या कोयत्यांना अशी धार लावून आणली, चकचकीत करून आणल्यात, घरीच लावली बरं का मी. हे बघा, काल काय झालं, तुटतच नव्हतं कडवाळ त्याने अजिबातच, म्हणून आज म्हणलं धार लावून आणा, तर धार लावून आणली आज. बघा इकडं सगळ्या लय लोकांनी मका केलेत, तुमच्या इकडं पण केलेत का मका ते नक्की सांगा. हे बघा आमचा डोंगर, इकडं आमचा डोंगर आहे आणि इकडं ह्या बाया खुरपत्यात. ते आज मला सोबत बाया, पण म्हणलं चल कोण आहे का नाही खाली, उगं मोकळ्यात भीती वाटण्यापेक्षा, भीत भीत काढण्यापेक्षा. तर म्हणलं हा काय, तर आता थोडंच राहिलंय काडवाळ बी काढायला, तेवढंच हाणायचं दाबून, तेवढंच काढून घरी घेऊन जायचं. तर उद्या बघू, उद्याची बात उद्या. अजून ते एक सारा राहिला तिथनं पडलंय, त्यामुळे त्याला सोडलाय तसाच. आणि हे तीन सारं उभं आहे तर त्यामुळे हेच तोडलेत काल मी. बघा हे असं मोबाईलमध्ये लय हिरवं दिसा नाही, असंच दिसायला बघायला प्रत्यक्षात चांगलं वाटतंय आणि मोबाईलमध्ये जरा वाईच वेगळं दिसतंय. तर असू द्या, चला आता ठेवते, काम करते आधी. काम केल्यानंतर दाखवते तुम्हाला मी किती काढले कडवाळ काय.
हे बघू शकता फ्रेंड, माझ्या बोटाला कसलं जोरात लागलेलं आहे, कापले चिपाड आणि हे रक्त गेले बघा किती.
कडवाळाचं चिपाड लय जोरात कापतं. नेमकं कांडाव कापले. एवढं कडवाळ काढून झालं आणि त्याच्यानंतर कापले. एवढ्या पेंड्या काढल्यात. आता काम पण करायचं नाही तर लागले कांडाला म्हणल्या. त्यात धारा शान कसं करायचं बघा किती लागले माझ्या मैत्र मित्र मैत्रिणींनो, कसलं लागलंय मला हे बघू शकता तुम्ही.